नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vision Adhikari या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीसबाबत एक महत्त्वाची अपडेट घेणार आहोत. मित्रांनो, आज आहे दिनांक अकरा डिसेंबर. तर बघा मित्रांनो, आज पोलीस भरती अर्ज करण्याची, ऑनलाईन पेमेंट करण्याची दिनांक ही समाप्त झाली आहे. आजच्यानंतर पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी कुठल्याही प्रकारचा फॉर्म आपल्याला भरता येणार नाही. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आजपर्यंत म्हणजेच अर्जाची मुदत संपल्यानंतर कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले आहेत याबाबत अंतिम आढावा घेणार आहोत. मित्रांनो बघा, यानंतर कुठल्याही प्रकारचे फॉर्म भरले जाणार नाही, त्यामुळे हेच फॉर्म फायनल असतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांपर्यंत शेअर. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आजचा आपला पहिला घटक आहे S P Nanded. S P Nanded या ठिकाणी बघा एकशे नव्याण्णव जागा आहेत आणि एकशे नव्याण्णव या जागासाठी पंधरा हजार प्लस टोकन क्रमांक इथे आला आहे आणि दहा हजार पाचशे प्लस इथे मित्रांनो अर्ज आलेले आहेत. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण मुंबई शहर, पुणे शहर, परत मुंबई कारागृह, पुणे कारागृह, नागपूर कारागृह अशा महत्त्वाच्या घटकांचा समावेश व्हिडिओच्या शेवटी केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पुढचा घटक बघूया. पुढचा घटक आहे बघा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. तर बघा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण या ठिकाणी त्रेपन्न जागा आहे. ते त्रेपन्न जागेसाठी तीन हजार चारशे पंचेचाळीस प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचा घटक आहे बघा एस पी हिंगोली चालक. एस पी हिंगोली चालक या ठिकाणी बघा चालक पदाच्या सतरा जागा आहे आणि या सतरा जागेसाठी बारा हजार प्लस अर्ज हिंगोली चालक येथे आलेले आहेत. पुढचा घटक आहे बघा रायगड चालक. रायगड चालक या ठिकाणी बघा चालक पदाच्या तीन जागा आहे आणि या तीन जागेसाठी तीन हजार पाचशे प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचा घटक आहे बघा एस पी रत्नागिरी चालक. येथे चालक पदाच्या आठ जागा आहे आणि आठ जागेसाठी तीन हजार प्लस अर्ज तीन हजार प्लस अर्ज इथे आलेले आहेत. बघूया पुढचा घटक. बघा पुढचा घटक आहे मित्रांनो S P Buldhana. S P Buldhana या ठिकाणी एकशे अठ्ठेचाळीस जागा आहे. एकशे अठ्ठेचाळीस जागेसाठी आठ हजार दोनशे प्लस इथे टोकन क्रमांक आला आहे आणि पाच हजार आठशे प्लस इथे अर्ज आलेले आहेत. मित्रांनो बघा, इथे तुम्हाला टोकन क्रमांक दिला आहे आणि इथे अर्ज क्रमांक दिला आहे. मित्रांनो बघा, टोकन क्रमांक म्हणजे त्यात मुलं आणि मुली या दोघांचे मिळून अर्ज एवढे आहेत आणि जिथे अर्ज क्रमांक दिला आहे तिथे फक्त मुलांचे अर्ज तेवढे आलेले आहेत. जसं की इथे बघा एस पी बुलढाणा या ठिकाणी आठ हजार दोनशे टोकन क्रमांक आहे, म्हणजे मुलं आणि मुली या दोघांचे मिळून तिथे आठ हजार दोनशे अर्ज आहेत आणि पाच हजार आठशे इथे फक्त मुलांचे एवढे फक्त मुलांचे अर्ज तिथे आहेत. बघूया पुढचा घटक. पुढचा घटक आहे बघा एस पी अमरावती ग्रामीण. एस पी अमरावती ग्रामीण या ठिकाणी बघा दोनशे चौदा जागा आहे आणि दोनशे चौदा जागेसाठी एकवीस हजार चारशे छप्पन्न एवढे अर्ज इथे आलेले आहेत. पुढचा घटक आहे बघा नाग एस पी नागपूर शहर. एस पी नागपूर शहर या ठिकाणी बघा पाचशे पंच्याण्णव जागा आहे आणि पाचशे पंच्याण्णव जागेसाठी एकोणचाळीस हजार आठशे एवढा टोकन क्रमांक आला आहे आणि एकोणतीस हजार सातशे एवढे अर्ज नागपूर शहर या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा घटक आहे बघा ठाणे शहर. ठाणे शहर या ठिकाणी सहाशे चोपन्न एवढ्या जागा आहे आणि सहाशे चोपन्न जागेसाठी त्रेचाळीस हजार प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचा घटक आहे बघा S P Akola. S P Akola या ठिकाणी एकशे एकसष्ट जागा आहे आणि एकशे एकसष्ट जागेसाठी तेरा हजार प्लस इथे अर्ज आलेले आहेत. बघूया पुढचा घटक. पुढचा घटक आहे बघा मित्रांनो एस पी सिंधुदुर्ग चालक. इथे चालक पदाच्या नऊ जागा आहेत आणि या नऊ जागेसाठी चार हजार पाचशे प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचं बघा एस पी लातूर चालक. एस पी लातूर चालक या ठिकाणी बघा चालक पदाच्या सोळा जागा आहे आणि या सोळा जागेसाठी साडेचार हजार प्लस अर्ज लातूर चालक या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं बघा एस पी बुलढाणा चालक. इथे चालक पदाच्या चौदा जागा आहे आणि या चौदा जागेसाठी सात हजार प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचं बघा सी पी मीरा भाईंदर चालक. इथे मित्रांनो चालक पदाच्या सव्वीस जागा आहे आणि या सव्वीस जागेसाठी एकवीस हजार प्लस अर्ज मीरा भाईंदर या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा सी पी पुणे शहर चालक. पुणे शहर येथे चालक पदाच्या एकशे पाच जागा आहे आणि या एकशे पाच जागेसाठी अठ्ठेचाळीस हजार प्लस अर्ज पुणे शहर या ठिकाणी आलेले आहेत. बघूया पुढचा घटक. मित्रांनो पुढील घटक बघण्या अगोदर तुम्ही जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो, ही माहिती जर युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा आणि सोबत मित्रांनो चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो बघा या व्हिडिओमध्ये आपण जवळपास तीस ते चाळीस घटकांचा समावेश केला आहे. राहिलेल्या शिल्लक घटकांचा समावेश आपण पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर त्या घटकांची नोटिफिकेशन मित्रांनो, त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचवण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. बघूया पुढचा घटक. पुढील घटक आहे बघा एस पी पालघर चालक. बघा पालघर चालक या ठिकाणी चालक पदाच्या सात जागा आहे आणि या सात जागेसाठी तीन हजार प्लस अर्ज पालघर या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा नवी मुंबई चालक. नवी मुंबई चालक या ठिकाणी चालक पदाच्या नवी मुंबई या ठिकाणी चालक पदाच्या ब्याऐंशी जागा आहे आणि या ब्याऐंशी जागेसाठी पस्तीस हजार सहाशे प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा नागपूर ग्रामीण चालक. मित्रांनो बघा नागपूर ग्रामीण या ठिकाणी चालक पदाच्या बावन्न जागा आहे आणि या बावन्न जागेसाठी अठ्ठावीस हजार आठ प्लस टोकन क्रमांक आला आहे आणि तेवीस हजार चारशे ऐंशी एवढे अर्ज नागपूर ग्रामीण या ठिकाणी सॉरी नाशिक ग्रामीण या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं बघा एस पी धाराशिव चालक या ठिकाणी बघा एस पी धाराशिव या ठिकाणी चालक पदाच्या पंचवीस जागा आहे. या पंचवीस जागेसाठी अकरा हजार पाचशे आठ हा टोकन क्रमांक आला आहे आणि दहा हजार सातशे प्लस अर्ज एस पी धाराशिव या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं बघा S P Parbhani, S P Parbhani या ठिकाणी चालक पदाच्या आठ जागा आहेत. या आठ जागेसाठी चार हजार दोनशे वीस प्लस टोकन क्रमांक आला आहे आणि तीन हजार सहाशे नव्वद अर्ज इथे आलेले आहेत. बघूया पुढचा घटक. पुढचा घटक आहे मित्रांनो बघा आपण आता सर्व एस आर पी एफ एका ठिकाणी घेतलेले आहेत. पुढचा घटक आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक चार नागपूर. मित्रांनो बघा S R P F Nagpur या ठिकाणी ना एस आर पी एफ या पदाच्या बावन्न जागा आहे आणि या बावन्न जागेसाठी वीस हजार पाचशे प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंड. इथे मित्रांनो बघा एस आर पी एफ या पदाच्या एकशे चार जागा आहे आणि एकशे चार जागेसाठी सत्तावीस हजार दोनशे प्लस अर्ज एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंड या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंड या ठिकाणी बघा एकशे पासष्ट एकशे पासष्ट जागा आहे. एकशे पासष्ट जागेसाठी पंचावन्न हजार पाचशे प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक सहा धुळे या ठिकाणी बघा एकाहत्तर जागा आहे आणि एकाहत्तर जागेसाठी एकोणवीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे जवळजवळ मित्रांनो वीस हजार फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा S R P F unit क्रमांक तेरा गडचिरोली. मित्रांनो बघा येथे एस आर पी एफ या पदाच्या पंच्याऐंशी जागा आहेत. या पंच्याऐंशी जागेसाठी पंधरा हजार चाळीस प्लस इथे अर्ज आलेले आहेत. बघूया पुढचा घटक. पुढचा घटक आहे बघा मित्रांनो एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदिया या ठिकाणी मित्रांनो बघा एकशे एकाहत्तर जागा आहे आणि एकशे एकाहत्तर जागेसाठी पस्तीस हजार प्लस अर्ज इथे आलेले आहेत. पुढचा आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक सोळा कोल्हापूर या ठिकाणी बघा एस आर पी एफ या पदाच्या एकतीस जागा आहे आणि या एकतीस जागेसाठी वीस हजार आठशे प्लस म्हणजे जवळजवळ एकवीस हजार form S R P F गट क्रमांक सोळा कोल्हापूर येथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक एकोणवीस कुसडगाव या ठिकाणी एस आर पी एफ या पदाच्या शहाऐंशी जागा आहेत आणि या शहाऐंशी जागेसाठी पंचवीस हजार प्लस अर्ज येथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगाव. मित्रांनो बघा एस आर पीच्या एस आर पी एफच्या सर्वात जास्त जागा S R P F Varangaon या ठिकाणी आहेत, ज्या आहेत दोनशे एक्क्याण्णव. आणि मित्रांनो या जागेसाठी सर्वात जास्त फॉर्म एस आर पी एफमध्ये सर्वात जास्त फॉर्म अठ्ठ्याहत्तर हजार एवढे form S R P F Varangaon या ठिकाणी आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा.
पुढचा घटक आहे बघा मित्रांनो नागपूर कारागृह. नागपूर कारागृह या ठिकाणी बघा एकशे तीस जागा आहे आणि एकशे तीस जागेसाठी पंच्याहत्तर हजार सातशे प्लस हा टोकन क्रमांक आला आहे आणि पंचावन्न हजार सातशे प्लस इथे अर्ज हे मुलांचे इथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा नाशिक कारागृह. नाशिक कारागृह या ठिकाणी एकशे अठरा जागा आहे आणि एकशे अठरा जागेसाठी पंचावन्न हजार तीन तीनशे एवढा टोकन क्रमांक आला आहे आणि एक्केचाळीस हजार सहाशे ऐंशी प्लस अर्ज येथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा पुणे कारागृह. पुणे कारागृह या ठिकाणी एकशे तीस जागा आहे आणि एकशे तीस जागेसाठी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे छत्तीस प्लस अर्ज एकूण अर्ज टोकन क्रमांक येथे आलेला आहे. पुढचं बघा मुंबई कारागृह. मुंबई कारागृह बघा मित्रांनो, मुंबई कारागृह या ठिकाणी एकशे शहात्तर जागा आहे. कारागृह या विभागात मुंबई कारागृह या ठिकाणी सर्वात जास्त जागा आहे, ज्या की आहे किती एकशे शहात्तर आणि एकशे शहात्तर जागेसाठी बघा एक लाख पंधरा हजार पाचशे प्लस इथे टोकन क्रमांक आला आहे आणि अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे प्लस इथे मुलांचे अर्ज आलेले असल्याचे दिसत आहे. बघूया पुढचा घटक. मित्रांनो बघा पुढील घटक आहे सी पी मुंबई. मित्रांनो बघा सी पी मुंबई या ठिकाणी बघा शिपाई या पदाच्या दोन हजार चारशे एकोणसाठ एवढ्या जागा आहे. या जागेसाठी मित्रांनो बघा दोन लाख सत्तर हजार पाचशे प्लस टोकन क्रमांक म्हणजेच एकूण फॉर्म दोन लाख सत्तर हजार पाचशे प्लस एकूण फॉर्म आले आहे आणि ज्यामध्ये बघा मित्रांनो दोन लाख अठरा हजार चारशे प्लस एवढे मुलांचे अर्ज येथे आलेले आहेत. पुढचा घटक आहे बघा पुणे शहर, सी पी पुणे शहर या ठिकाणी बघा एक हजार सातशे तेहतीस एवढ्या जागा आहे आणि या जागेसाठी चौऱ्याण्णव हजार सहाशे प्लस हा टोकन क्रमांक आला आहे आणि सत्याहत्तर हजार दोनशे तीस प्लस अर्ज इथे मुलांचे आलेले आहेत. पुढचं आहे बघा S P Beed. S P Beed या ठिकाणी एकशे चौऱ्याहत्तर जागा आहे आणि एकशे चौऱ्याहत्तर जागेसाठी आठ हजार दोनशे चाळीस प्लस टोकन क्रमांक आलेला आहे आणि सहा हजार तीनशे प्लस अर्ज इथे मुलांचे आलेले आहेत. पुढचं आहे बघा मुंबई लोहमार्ग. मुंबई लोहमार्ग या ठिकाणी बघा सातशे त्रेचाळीस जागा आहे. या सातशे त्रेचाळीस जागेसाठी त्रेचाळीस हजार प्लस हा टोकन क्रमांक आला आहे आणि पस्तीस हजार प्लस इथे अर्ज मित्रांनो मुलांचे आलेले आहेत. पुढचं आहे बघा S P Washim. S P Washim या ठिकाणी मित्रांनो बघा शिपाई या पदाच्या पोलीस कॉन्स्टेबल या पदाच्या चाळीस जागा आहे आणि या चाळीस जागेसाठी तीन हजार तीनशे ऐंशी प्लस टोकन क्रमांक म्हणजेच एकूण अर्ज इथे आलेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या घटकात किती आलेले अर्ज आलेले आहेत याबाबत माहिती घेतली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.